नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर नक्की काय बातमी आहे ही की खिशात पैसे नसताना सुद्धा तुम्ही कसा काय प्रवास करू शकता एसटीने, तेही महामंडळाच्या एसटीने. तर तेच काय गुपित आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर काय आहे नेमकं, तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर एसटी महामंडळाची ही बातमी आहे. तर आता पैसे नसताना देखील करता येणार आहे तुम्हाला एसटीने प्रवास. तर नेमकं काय आहे महामंडळाची प्लॅनिंग, जाणून घेऊया डिटेल्समध्ये. तर एसटी म्हणजेच बस ही शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागातील देखील एक प्रमुख जीवनवाहिनी आहे असे म्हटले तरी काही वावगे ठरणार नाही. आणि आपली ही जी लाल परी आहे तर ती तर अगदी महाराष्ट्रातील ग्रामीण भागापासून ते दुर्गम भागापर्यंत ही जी एसटीची जी सेवा आहे तर ती महामंडळाने पुरवली आहे. त्यामुळे प्रवास करणे अगदी सुखकर झाला आहे. ग्रामीण भागाच्या गावाची एकमेकांशी कनेक्टिव्हिटी वाढविण्याच्या दृष्टिकोनातून एसटीचे कार्य अनन्यसाधारण आहे. परंतु बदलत्या परिस्थितीनुसार आता एसटीने देखील बऱ्याच प्रमाणात बदल करण्यात येत आहेत. एसटी महामंडळ देखील आता काळानुसार पुढे सरकत आहे, आता हेच म्हणावे लागेल. चला पाहूया डिटेल्समध्ये काय आहे ते. तर एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये आता अनेक वातानुकूलित व स्लीपर कोच बसेस देखील सुरू करण्यात आलेले आहेत. तसेच अनेक नवीन बस देखील करण्याचा सपाटा एसटी महामंडळाने लावल्याचे आपल्याला दिसून येत. याच बदलाचा आणखी एक मोठा आणि महत्त्वपूर्ण भाग म्हणजेच की ऑनलाईन होत असून आता या ऑनलाईन युगामध्ये एसटी महामंडळ म्हणजेच आपली लाल परी कशी काय मागे राहणार सांगा बरं. तर तोच फायदा आता आपल्याला सुद्धा होणार आहे. तर एसटीतून प्रवास करण्यासाठी आता खिशात पैसे ठेवण्याची गरज नाही आहे. आता डिजिटलायझेशन आणि ऑनलाईनचा जमाना असून तुम्हाला कुठेही काहीही खरेदी करायची असेल तर आता तुम्हाला रोकड पैसे ठेवणे गरजेचं नाही आहे. याच मुद्द्याला धरून आता एसटी महामंडळाने देखील ऑनलाईन पेमेंटची सुविधा उपलब्ध केलेली आहे. बसेसमध्ये सुद्धा आता QR code लावण्यात आलेले आहेत. या सुविधेमुळे आता ऑनलाईन तिकीट काढून बसचा प्रवास तुम्हाला करता येणार आहे. विशेष म्हणजे या सुविधेची सुरुवात झाली असून पुणे विभागाने ही सुविधा सुरू केली आहे. सुरुवातीला पुणे विभागात दररोज 18 ते 20 हजार रुपयाचे पेमेंट ऑनलाईन माध्यमातून जमा झाल्याची माहिती देखील समोर आहे.
पुणे विभागातील जवळजवळ 14 आगारातून ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. तर आहे की नाही खूप मोठी आनंदाची बातमी? तर सगळ्यांना खरोखर आनंद झालेलाच आहे. अजून आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊया. तर बँकेचे कार्ड स्वाईप करून देखील इथे तिकीट काढता येणार आहे. ज्याप्रमाणे आपण इतर ठिकाणी पेमेंट करण्यासाठी बँकेचे कार्ड किंवा मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून पेमेंट करतो, अगदी त्याच पद्धतीची सुविधा म्हणजेच ऑनलाईन पेमेंट देण्याची सोय ST महामंडळाने देखील तिकिटांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे आता हा जो प्रवास आहे तर तो खूप सुखकर होणार आहे आणि आता तुम्ही कार्ड स्वॅप करून तिकीट काढण्याची पद्धत लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला खिशात पैसे ठेवण्याची गरज नाही आणि वाहकांसोबत सुट्ट्या पैशांवरून जे वाद होतात तर ते वाद देखील आता होणार नाही. त्यामुळे तुमचा कंडक्टरशी कधी वाद होत असेल तर इथून पुढे आता तो कधीच होणार नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त बस प्रवाशांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती मिळेल. त्याचबरोबर जे गावाला राहतात त्यांनासुद्धा हा जो व्हिडिओ आहे तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचवा, ज्यांना माहिती नाही आहे त्यांना तुम्ही सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.